सगळं शिक्षक वृंद इथे आलेला असेल आणि कंटाळलेला आहे भरपूर. मी अ, थोडक्यात माझे दोन शब्द संपवणार आहे. अ, तर तुम्ही ऐकावी ही विनंती. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विना विराजमान सर्व मान्यवर. असं म्हणतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती आपले असतात. आज प्राचार्य श्री पोपट त्र्यंबक जाधव म्हणजेच माझे काका, आम्ही सर्व प्रेमाने त्यांना आप्पा असे म्हणतो. जेव्हा सगळ्यांची भाषणं ऐकली तेव्हाच त्यांचं अ, शाळेत काम कसं असेल किंवा ते व्यक्तिमत्व कसं आहे, सगळ्यांच्या बोलण्यातून एकच निष्कर्ष निघाला की त्यांचं व्यक्तिमत्व आहे प्रेमळ. खरंच आमच्या आप्पा अतिशय प्रेमळ स्वभावाचे आहेत. आता तुम्ही त्यांचं इथे कसं वा वागणं होतं किंवा त्यांच्या शैक्षणिक कार्य कसं होतं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणून मी त्याबद्दल काही बोलत नाही. पण अ, ते एक व्यक्तिमत्व कसे आहेत याचे दोन तीन प्रसंग मी तुम्हाला सांगू इच्छिते. अ, माझी आई म्हणजे मी लहान असताना, मी जो जेव्हा मला समजायला लाग लागलं तेव्हा मला एकदा बोलली होती की तुझ्या पप्पांना जेव्हा तुझा जन्म झाला तेव्हा आवडलं नव्हतं म्हणे, कारण पहिली पहिली मुलगी मुलगी होती म्हणून. पण सगळ्यात पहिल्यांदा तुला पाहायला आप्पा आले होते म्हणे. म्हणजे माझ्या आप्पांना माझा जन्म झाल्यावर माझ्या आप्पांना आनंद झाला. ही गोष्ट जेव्हा माझ्या मनात त्यांची प्रतिमा एकदम पॉझिटिव्ह निर्माण झाली मी लहान असतानाच, की मी जन्माला आल्यावर कुणाला तरी आनंद झालेला होता, असं हा एक प्रसंग आहे. आणि माझ्या आई मला सांगते की तुला आप्पा सांभाळायचे, आप्पा जीव लावायचे आणि माझ्या आप्पांना माझ्याकडून खूप अपेक्षा. जेव्हा मी अं, माझं सिलेक्शन झालं, जिल्हा परिषद शिक्षिका आहे मी पण, एक प्रायमरी टीचर आहे. आणि आप्पा मला नेहमी सांगायचे की तू इथं थांबू नकोस, तू पुढच्या परीक्षा दे, अं, म्हणजे तू करू शकतेस, तू पुढे जाऊ शकतेस. पण अं, काही असतात, अं, म्हणजे लग्न झाल्यानंतर लेडीजला नाही जमत पुढे जायला. तसं माझ्या घरच्यांनी पण मला खूप सपोर्ट केला, माझे मिस्टर पण खूप सपोर्टिव्ह आहेत, पण अं, मी नाही करू शकले पुढे, पण त्यांच्या अपेक्षा होत्या माझ्याकडून. आणि अजून एक प्रसंग आहे, एक सुभाष म्हणून अं, माझ्या काकांचा मित्रच, आणि तो चांगला हुशार होता, चांगला श्रीमंत घरचा होता, पण आता तो मनोरु मनोरुग्ण आहे. आणि आप्पा जेव्हा नास म्हणजे येतात घरी, तो आप्पांना भेटायला येणार आणि जेव्हा जाणार आप्पांनी म्हणजे तयारीतच आहे आता रिटर्न नाशिकला यायला निघणार आहे, तेव्हा तो आप्पांजवळ जायचा आणि मग आप्पा त्याला पैसे द्यायचे. मग मी सहज आजीला एक एक दिवशी विचारलं, काय गं आजी म्हटलं, हा सुभाष कोणाशीच बोलत नाही, तो मनोरुग्ण आहे, पण आप्पा आल्यावर आप्पांजवळ कसा येतो? मग आजी.
म्हणे जेव्हा तो लहान होता ना, तेव्हा गरिबीची परिस्थिती होती आणि ते श्रीमंत होते, तेव्हा हा सुभाष आप्पांना चोरून भाकर घेऊन यायचा म्हणे खायला द्यायला म्हणे. आणि मुंजवाडच्या आहेत बरेच जण, त्यांना माहिती इथं सुभाष कोण आहे असं. आणि ती जाण ठेवून आता आप्पा जेव्हा म्हणजे त्याला गरज आहे तेव्हा त्याला प्रेमाने पैसे देतात. म्हणून असं म्हणजे एक माणुसकीचा झरा त्यांच्यामधून वाहतो. आणि तुम्हालाही अनुभव आहेच, कारण मी प्रत्येकाच्या भाषणामधून ऐकलं की ती एक प्रेमळ व्यक्तिमत्व आहे असं. पण मी आता सुद्धा स्वतः मी स्वतः नोकरी करते, मला माहिती आहे की नोकरी करणं ही तारेवरची कसरत असते आणि आपलं योगदान आपण शंभर टक्के आपल्या नोकरीमध्ये केव्हा देऊ शकतो, जेव्हा आपल्याला आपल्या फॅमिलीचं टेन्शन राहत नाही. आणि माझ्या आप्पांना सुद्धा तुम्ही एवढं जे कौतुक करता आहेत ना, तर हे सगळं शक्य झालं ते फक्त आमच्या काकूंमुळे. आमच्या काकू सुद्धा बी एस सी बी एड आहेत आणि मला त्या सांगायच्या की मी सुद्धा जॉबला होती म्हणे, पण मोनाली पोटात असल्यामुळे मी जॉब सोडला. बघा, मुलांसाठी सॅक्रिफाईस केलं त्यांनी, नाहीतर त्या सुद्धा स्वतः आज म्हणजे चांगल्या पदावर कुठेतरी नोकरीला राहिल्या असता. माझे पप्पा नेहमी म्हणतात, आप्पा आप्पांपेक्षा सुद्धा तुझी काकू हुशार आहे असं. म्हणजे बघा, हे म्हणजे संसाराचे दोन चाकं असतात. आज त्यांची जी मुलं आहेत ती एवढी उच्च विद्ये विभूषित का बरं झाली, कारण माझ्या काकू खूपच हुशार आणि त्या गावा गावाकडे आल्या ना तेव्हा आम्हाला सुद्धा अशी भीती वाटायची, कारण आम्हाला सर्व भावंडांना त्या तारेवरच धरायच्या, ह्या वह्या दाखवा, पुस्तकं दाखवा, अभ्यास केलाय का. त्या दोन तीन दिवस राहिल्या ना तरी आम्हाला टेन्शन यायचं, अरे बापरे आता काही खरं नाही. म्हणजे असं ते खूपच स्ट्रिक्ट आहेत आणि म्हणून त्यांची मुलं आज एवढ्या उच्च पदावर आहेत. आणि आमच्या आता चार भावंड माझे काकांते आणि कुटुंबातला एखादा व्यक्ती जरी बाहेर निघाला ना त्याच्यावर अख्खं कुटुंब सुधारतं. आता माझे तिघ म्हणजे माझे पप्पा पण जॉबलाच होते, पण ते गावातच होते आणि माझे दो एक काका होमगार्ड होते, पण मग ते तिथे स्थानिकच, आणि एक काका शेतकरी आहेत. आणि सगळे म्हणजे सगळे अतिशय प्रेमळ, सर्व काका म्हणजे आमची पूर्ण फॅमिली अतिशय गोड अशी फॅमिली आहे. आणि पण बाहेर बाहेर जर एखादा व्यक्ती गेला तर त्याच्याबरोबर त्याचं सगळं कुटुंब म्हणजे प्रगत व्हायला लागतं. माझे काका नाशिकला आल्यामुळे मग ते गावाकडे यायचे, मग ते सांगायचे मुलं खूप हुशार असतात सोनी, खूप कॉम्पिटिशन आहे बाहेर, तुम्ही सुद्धा अभ्यास करायला पाहिजे, पुढे जायला पाहिजे असं. म्हणजे कुटुंबातला एखादा व्यक्ती जरी प्रगत झाला ना, आपोआप त्याचं कुटुंब प्रगत होतं. म्हणूनच आता आम्ही सगळे भावंड चांगल्या पदांवर आहोत, चांगले शिक्षण घेतलेलं आहे, चांगल्या नोकऱ्या करत आहोत. आणि सगळ्यांनी आता आप्पांचं कौतुक केलेलंच आहे, पण मला एक सांगावंसं वाटतं की हे सगळं हे सगळं आमचे काका करू शकले ते आमच्या काकूमुळे. आणि आज सुद्धा माझ्या काकू मला नेहमी गायडन्स करत असतात की मी म्हणते ना सगळं सांभाळणं अवघड असतं काकू, हे तुम्ही कसं सांभाळलं? तेव्हा त्या मला सांगतात, नाही सोनी, होऊ शकतं आणि आपण सगळं करताना एक लक्षात ठेवायचं, आपल्या स्वतःला विसरून जायचं नाही. त्यांची त्या जशा यंग अँड फिट दिसताय ना, त्याचं कारणच ते एक ते आहे की त्यांनी सगळं सांभाळलं, पण स्वतःला सुद्धा त्यांनी वेळ दिला. गायन, नृत्य, म्हणजे आता गावाकडे कसं असतं की थोडंसं काय म्हणतात, असं मुलींना पुढे जाऊ देत नाही किंवा पुढे पुढे गेलेल्या मुलींनी थोडासा धाक असतो. पण आमच्या कुटुंबामध्ये आमच्या काकू असल्यामुळे ना आम्ही कोणाच्याही लग्न असो, काय असो, कुठेही असो, बिंदास राहतो. कारण आमच्या काकू माझ्या मम्मी पप्पांना पण सांगतात, नाही आज सगळं आता, आता काही एवढं धाक नसतो, मुलींना पुढे जाऊ द्यायचं, मुलीही सगळं करू शकतात. म्हणजे असं फॉरवर्ड विचारांच्या अशा आमच्या काकू. आणि त्यांच्यामुळेच आमच्या काकांनी एवढं शंभर टक्के योगदान इथं दिलं, कारण त्यांना मुलांचं काही टेन्शन नाही. माझ्या मला नाही वाटत माझ्या काकांनी कधी मुलांचा अभ्यास घेतला असेल किंवा पाहिला असेल, कारण आमच्या काकू स्वतःच क्लासेस घ्यायच्या. आणि त्या विश-, विशेष म्हणजे दहावी पर्यंत त्यांनी त्यांच्या मुलींना कुठलेही क्लासेस लावलेले नव्हते, तरी सुद्धा त्या मुली, आणि साध्या शाळेत शिकलेल्या आहेत मुली, खूप मोठ्या इंग्लिश मिडियमला किंवा काय कोणत्या मोठ्या शाळेत अशा शिकलेल्या नाही, परंतु त्या कोणत्याही मोठ्या शाळेत शिकलेल्या मुलांना सुद्धा मागे टाकतील अशी त्यांची पर्सनॅलिटी आहे. आणि ते सगळं सगळं शक्य झालं आमच्या काकूंमुळे. असा आमचा गोड असा परिवार. आणि आता घरच्यांना सेवानिवृत्ती झाल्यावर तुम्हा शिक्षक वृंदांना वाईट वाटेल की तुमच्यापासून जाधव सर लांब जाणार आहेत, परंतु घरच्या मंडळींना ना आनंद होत असतो सेवानिवृत्ती म्हणजे की आयुष्यभर हा माणूस शाळेसाठी मुलांसाठी झगडत राहिला, पण आज कुठेतरी त्यांच्या जीवनाची सेकंड इनिंग चालू होणार आहे. मला नाही वाटत माझे काका काही कुठे फिरायला गेले किंवा लांब काकूला घेऊन कुठे गेले, कारण त्यांचं मुलांवर, त्यांच्या स्वतःच्या मुलांवर, शाळेच्या मुलांकडे जास्त लक्ष होतं. पण इथून पुढचं पूर्ण आयुष्य त्यांनी आम-, दोघांनी एकमेकांसाठी घालावं अशी मी, अ, प्रभूचरणी प्रार्थना करते. आणि मला माहिती आहे की मला काकूंनी आधीच सांगितलं होतं थोडंसं बोल म्हणे, मी तुमचा बराच वेळ घेतला. आता इथून पुढचं पूर्ण आयुष्य आमच्या काकांना, अ, निरोगी आरोग्यमय जावो आणि, अ, अ, म्हणजे त्यांचा गावाकडे ओढा खूपच असतो, पण त्यांना, अ, हा कामाच्या जबाबदारीमुळे त्यांना येता यायचं नाही. पण आमच्या आजी, आजींचं एक सांगावंसं वाटतं, आम्ही नेहमी म्हणतो की चार मुले आजी, पण तुला फक्त पोपटच आवडतो. कारण आजीच्या तोंडावर जरी आप्पा लांब असले ना तरी मना पोपट येणार शे, मना पोपट बोला, म्हणजे आम्ही सगळे हसतो की आजीला फक्त पोपट एकच मुलगा आवडतो असं नेहमी आम्ही नातवंड म्हणजे सगळे भावंड हसता हसता आजीला म्हणत असतो. परंतु खरंच त्यांनी, अ, इतर भावांना म्हणजे माझे काकांते पण सगळे लक्ष देतात, परंतु थोडासा एखादा असतो ना, एखादा, अ, व्यक्ती आपल्याला जास्ती, एखादा मुलगा सुद्धा मुलांमध्ये आपण म्हणतो की आई वडिलांचं प्रेम वाटलं जात नाही, परंतु एखादा मुलगा ना आपल्याला जास्तीच आवडतोच असं. तसं आजीचा लाडका मुलगा म्हणजे आमचे आप्पा. आणि असंच सगळ्यांचं प्रेम एकत्र राहावं, आमची सगळी फॅमिली एकत्र राहावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करते. आणि आमच्या आप्पांना आमच्या मुलांचे पण लग्न पाहायला मिळो, त्यांचे, त्यांचे नातवंड त्यांनी खेळवावे अशी मी, अ, प्रभूचरणी इच्छा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
धन्यवाद. सरांच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आपल्या भावना.